हॉस्पिटल दवाखान्याच्या बाबतीत पत्रव्यवहार या ठिकाणी केलेला आहे आणि 15 ऑगस्टला त्या ठिकाणी उद्घाटन आहे. त्याचप्रमाणे या कल्याण पूर्व विभागामध्ये आज आरोग्याच्या बाबतीत गांभीर्य आयुक्तांना आम्ही सांगितलेले आहे. अनेक ठिकाणी कचऱ्याचा जो रस्त्यावरती पडीक कचरा आहे त्याच्या बाबतीत कल्पना दिली. त्याचप्रमाणे कल्याण पूर्व भागामध्ये अनेक ठिकाणी खड्डेमय रस्ते झालेले आहेत, अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. त्या काही ठिकाणी निकृष्ट दर्जाचा ठेकेदारांनी जो मटेरियल वापरला आहे त्याचंसुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना मॅडमला निर्देशन आणून दिलेले.
स्थिती जैसे तेच होते.
त्याचप्रमाणे आपण गोल्ड मिक्स अशा पद्धतीचं मटेरियल वापरून त्या ठिकाणी जेणेकरून पावसामध्ये तो निघून जाणार नाही खड्डे भरलेला मटेरियल, अशा पद्धतीचं मटेरियल त्या ठिकाणी वापरायला सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी आयुक्तांना जलद गतीने ते खड्डे बुजवण्याचं काम सुरू करण्यासाठी त्यांना निवेदन दिलेले आहे. आजकाल हे सगळं आम्ही आयुक्तांना निर्देशन दिल्यानंतर आयुक्ताने तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आणि आजच त्या ठिकाणी कामास सुरुवात होईल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
कल्याणपूर्व गणेशवाडी येथे शक्तिधाम येथे जे सांस्कृतिक भवनाचं आरक्षण आहे तेथे आपण लवकरच एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करणार आहोत, ज्यात महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत सर्व उपचारांवर तिथे मोफत उपचार केले जाणार आहेत. परंतु तो जो आरक्षणाचा जो हस्तांतर ह्याचं प्रक्रिया आहे बदल करण्याची, तिथे आपण हॉस्पिटल सुरू करतो आहे. तर अजूनपर्यंत नगररचना विभागाकडे ती फाईल पडली आहे, लवकरच त्याचं हॉस्पिटलमध्ये ते आरक्षण बदल आपण करून घेणार आहोत. म्हणून आम्ही आयुक्तांची भेट घेतली की तिथं आपण साधारण 15 ऑगस्ट रोजी 30 बेडचं एक प्रसूतीगृह सुरू करतो आहे. तसंच गणेशवाडी प्रभागातच जे गीता हरकिशनदास रुग्णालय जिथं OPD चालते, कोळशेवाडी नागरी सुविधा केंद्र चालतं, तर आयुक्तांकडे आम्ही आता महेश दादा आम्ही तोच प्रस्ताव दिला की जर आपण इथलं नागरी सुविधा केंद्र हे जर समजा शक्तिधाममध्ये जिथं आपल्याला जागा आहे तिथं जर हे घेतलं व गीता हरकिशनदास या हॉस्पिटलमध्ये जर आपण लहान मुलांचं एक हॉस्पिटल सुरू केलं, कारण कल्याण पूर्वेत लहान मुलांचं एकही हॉस्पिटल नाही आहे, तर त्याचा निश्चितच लोकांना लाभ होईल. या संदर्भात आयुक्तांशी आमची चर्चा झाली. खासदार साहेबांनी देखील आयुक्तांना याबाबत काही सूचना केल्या आहेत व सकारात्मक चर्चा होऊन आयुक्तांनी त्याबाबत लवकरच या संदर्भात काय करता येईल व तातडीने या संदर्भात उपाययोजना करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. 2-4 दिवसात याबाबत अधिकारी प्रत्यक्ष जागेवर येऊन या सर्व गोष्टींची पाहणी करणार आहोत.